काँग्रेसचे नेते vishwajeet kadam sharad pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. ही या क्षणाची मोठी अपडेट खरं तर आपण बघतोय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. जयंत पाटील यांनी एक अतिशय मोठं विधानही केलेलं होतं आणि त्यानंतर अनेक भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. vishwajeet kadam हे काँग्रेसचे नेते आता शरद पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. अधिकची अपडेट आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, आपण बघतोय सध्या भेटीगाठी मोठ्या प्रमाणात सुरू झालेल्या आहेत आणि आता vishwajeet kadam sharad pawar यांची भेट घेत आहे. भेटीमागचं नेमकं कारण काय असू शकतं, काय नेमकं शिजतंय?
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या आपण बघितलं तर महाविकास आघाडीच्या बैठका सातत्याने चालू आहेत आणि या व्यतिरिक्त सुद्धा अनेक नेते एकमेकांची भेट सुद्धा घेत आहेत. आज सकाळपासूनच खरं तर शरद पवार आपल्या सिल्वर ओक या निवासस्थानी आहेत, ते लोकांशी भेटतायत आणि अशा वेळी आपण पाहत आहोत की काँग्रेसचे नेते vishwajeet kadam हे सुद्धा खरं तर शरद पवार यांच्या भेटीला आलेले आहेत. आता नेमकी ही भेट कशासाठी आहे, काय कारण आहे हे जरी कळू शकलं नसलं तरी सुद्धा जो जी जागांची वाटाघाटी चालू आहे, जो जागा कोणत्या पक्षाला सुटतील महाविकास आघाडीमध्ये याच्याबद्दल खरं अनेक चर्चा रंगत असताना आता vishwajeet kadam यांचीही शरद पवारांसोबत होणारी भेट अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. सांगलीचा पूर्ण जिल्हा असेल त्या परिसरातल्या अनेक ज्या जागा आहेत त्या कोणती त्यातली कोणती जागा काँग्रेस.
हम्म निश्चितच धन्यवाद दिलेल्या आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.